हृदयस्पर्शी कथा. सॉफ्टवेअर इंजिनियर असलेल्या यशच्या जीवनात पूजाने प्रवेश केला. लग्न झाल्यावर आयुष्यातील सुंदर स्वप्न घेऊन पूजा यशच्या घरी आली होती. पूजाला वाटले आपल्या नवऱ्याच्या मनात तिच्याविषयी खूप सन्मानाची भावना असेल असं तिला वाटलं असलं तरी तिच्या जीवनात काहीतरी वेगळंच घडत होतं. पूजाच्या घरी पाहुणे आले होते. यशचे काका काकू आणि तिची चुलत बहीण सर्व पूजाला भेटण्यासाठी आले होते. पूजा सर्वांसाठी चहा घेऊन आली. यशची चुलत बहीण त्याला म्हणाली, तुझी बायको छान आहे रे दादा, अगदी तुला अनुरूप अशी आहे. त्यावर यश म्हणाला, अगं ही माझी बायको नाही, ही आमची कामवाली आहे. पूजाला तेव्हा वाटलं की आपली ओळख यश खूप अभिमानाने करून देईल, पण आता पूजाचा पूर्ण भ्रमनिरास झाला होता. हे सर्व तिला अपेक्षितच नव्हतं. पूजा अतिशय संवेदनशील होती. तिचे लगेचच डोळे पाणावले होते. तिच्या चेहऱ्यावरील हावभाव तिला साथ देत नव्हते. पण यशला त्याचे काही वाटत नव्हते. तो सहजच म्हणाला, माझा स्वभाव थट्टा मस्करी करणारा आहे, त्यामुळे मी बोलत असतो काही बाई, तू नको मनावर घेऊ. यश पूजाच्या चेहऱ्याकडे बघत म्हणाला. पण पूजाच्या मनावर जो चरा पडायचा तो पडलाच. लग्नानंतर यशचं आता नेहमीचंच झालं होतं. काही दिवसांनी यशच्या मित्राने दोघांनाही जेवणासाठी बोलावलं होतं. यशचा मित्र रवी आणि संजना यांच्याकडे जेवणासाठी दोघेही गेले असताना यश जेवताना म्हणाला, संजना, स्वयंपाक भरपूर केलाय ना? आमच्या बायकोला तर फार खायला लागतं बरं का. मी तर आता हिच्या बापाकडून धान्याचं पोतच मागवणार आहे. मग काय, पूजाला चिडवण्याची आता जणू स्पर्धाच लागली होती. रवी म्हणाला, काय वहिनी, तुम्हाला जेवढं लागतं तेवढं खा, कमी पडलं तर आमच्यातलं देऊ. संजना म्हणाली, हे बघ पूजा, मी 20 पोळ्या केल्या आहेत, तू काही काळजी करू नकोस, तुला हवं तेवढं खा आणि कमी पडल्यास मी आणखी पोळ्या करेन. त्यावर यश हसतच म्हणाला, हो ना, बहुतेक मला हिच्या खाण्यासाठी आता बँकेकडून लोनच काढावं लागेल असंच वाटतंय. आता यश, रवी, संजना तिघेही जोरजोरात हसू लागली. पूजा मात्र शांतपणे खाली मान घालून भात चिवडत होती. तिच्या तोंडातला घास तोंडातच फिरत होता. थट्टेच्या नावाखाली हे अशा पद्धतीने बोलणं तिला सहन होत नव्हतं. आता प्रत्येक वेळी हेच चिडवणं चालू होतं. आता मात्र त्याला बोलायला हवं. पूजा त्याला म्हणाली, तुम्ही प्रत्येक वेळी मला असं का चिडवतात? माझ्याशी असं का बोलतात? मला कधीही तुमच्या बोलण्यात माझ्यासाठी सन्मान दिसत नाही. तुम्हाला माझ्यामुळे इतका त्रास होत असेल तर तुम्ही माझ्याशी लग्न का केलं? त्यावर यश म्हणाला, काय धरून बसलीस तू? मी सहज थट्टा करत होतो. अगं माझा स्वभाव मिश्किल आहे. पूजा खूपच हळव्या स्वभावाची होती. तिला नेहमी वाटायचं की आपल्या नवऱ्याच्या मनामध्ये आपल्याविषयी मान सन्मान असावा आणि ते त्याच्या बोलण्यातही दिसावं, अशी तिची स्वाभाविक इच्छा होती. पण जसे जसे दिवस पुढे जाऊ लागले तसा तसा यशचा स्वभाव तिच्या लक्षात येऊ लागला. थट्टेच्या नावाखाली काय वाटेल ते तो बोलत असायचा.
एकदा यशच्या आत्या त्यांना भेटायला घरी आल्या होत्या. पूजाने वाकून त्यांना नमस्कार केला. तेव्हा सासूबाई म्हणाल्या, खूप सुंदर सूनबाई मिळाली आहे आम्हाला. किती सुशील, किती सुंदर आहे पूजा. आता परत यश नेहमीप्रमाणे बोलू लागला, ही कसली सुंदर, काळी आहे अगदी. तिच्या वडिलांना 3-4 पोरी आहेत. मला त्यांची कीव आली म्हणून करून घेतली. आता तर पूजा पूर्णच हिरमुसली होती. थोड्याच दिवसांनी पूजा माहेरी आली. तिचा उतरलेला चेहरा आईच्या नजरेतून काही सुटला नाही. शेवटी पूजाच्या मनातलं बाहेर आलंच. पूजाने आईला घडलेल्या घटना सांगितल्या. त्यावर आई म्हणाली, अगं एवढं काय मनाला लावून घ्यायचं? अगं भरपूर घरांमध्ये नवऱ्याला सवय असते बायकोचा अपमान करायची. आपण लक्ष नाही द्यायचं त्यांच्या बोलण्याकडे. खरं म्हणजे थोड्याफार फरकाने सगळेच नवरे असे असतात. पण पूजाला आईचं बोलणं काही पटत नव्हतं. उगाच आईचं मन कशाला दुखवायचं म्हणून ती काही बोललीच नाही. पण तिला यशबरोबर कुठेही जावेसे वाटायचे नाही, कारण तो चार चौघात तिला काय बोलेल याचा काही नेम नसायचा. हळूहळू तिने यशबरोबर बाहेर जाणं सोडून दिलं. ती घरातच राहू लागली. तिच्या नोकरी करण्यावर घरच्यांचाही आक्षेप होता. यश म्हणाला, एखादं मूल होऊन जाऊ दे, नंतर कर की नोकरी. त्यामुळे आता तर बाहेर पडण्याचा मार्गच बंद झाला होता तिचा. घरी कोणी आलं तरी नकोसं वाटायचं. खरं तर तिच्यात काही कमी नव्हती. पूजा उच्चशिक्षित, सुंदर, सुस्वभावाची होती. पण सतत थट्टेच्या नावाखाली त्यांचं बोलणं असह्य व्हायला लागलं होतं तिला. हळूहळू पूजाचं बोलणं कमी व्हायला लागलं. आता यशबरोबर कुठल्याही विषयावर बोलायला गेलं की तिला टोचून बोलण्याची एकही संधी तो सोडत नसायचा. एके दिवशी पूजा बाहेर काही कामानिमित्त गेली होती. तिला रस्त्यात तिची जिवलग मैत्रीण निशा भेटली. निशा जबरदस्तीने तिला घरी घेऊन गेली. निशा पूजाला म्हणाली, अगं यशला घेऊन जेवायला ये ना गं एकदा घरी. पूजाचे डोळे चटकन भरून आले. ती लगेच म्हणाली, मला त्यांच्यासोबत कुठेही जायची इच्छा नाही. मुळात माझा प्रॉब्लेम हा प्रॉब्लेम आहे असं कुणालाही वाटत नाही. ना माहेरी ना सासरी. मला कोणीही समजून घेत नाही. बहुतेक त्यांचे आई-वडील त्यांना संस्कार देण्याचंच विसरले आहेत. आपल्या पत्नीला सन्मानाने वागायचं हे त्यांना कधी जमलंच नाही. थट्टेच्या नावाखाली वाटेल तसं बोलतो तो मला, आणि मला आता ते सहन होत नाही. माझ्या मनाची घुसमट होते. हे त्यांना कधी कळेल? मला त्यांच्यासोबत चार शब्दसुद्धा बोलावेसे वाटत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं काही चुकतंय असं त्यांना अजिबात वाटत नाही. आता हा तिढा सोडवायचा कसा हेच मला कळत नाही. निशा शांतपणे म्हणाली, मला असं वाटतं की तू यशशी शांतपणे बोलावं. पूजा म्हणाली, मी अनेकदा बोलले आहे त्याच्याशी, पण पालथ्या घड्यावर पाणी आहे तो. मग पूजाने तिला सुचवले, आता यावर एकच उपाय आहे, तो म्हणजे जशास तसे. पूजा म्हणाली, पण हे कसं शक्य आहे? जर मी त्याच्यासारखंच वागले तर त्याच्यात आणि माझ्यात काय फरक राहील?
निशा म्हणाली, अगं तसं नाही. परदुःख शीतल असतं. आता तुझ्या मनाची खंत आहे, ही खंत त्यांना तेव्हाच जाणवेल जेव्हा त्याच्या मनामध्ये तशीच भावना निर्माण होईल. आणि मी तुला आयुष्यभर तसंच वाग असं सांगत नाही, फक्त त्यांना त्याची जाणीव करून दे एवढंच म्हणते मी. आणि एक सांगू का, आई वडिलांकडून जास्त अपेक्षा करू नकोस, ती पिढीच वेगळी आहे. सुधाकराची सिंधू होण्यामध्ये आपल्या आयुष्याची धन्यता आहे असं मानणारी ती पिढी. त्यांच्याकडून फार अपेक्षा नाही करायच्या आपण. अगं पण तू सुधाकरची सिंधू नाही तर आजच्या कलियुगाची दामिनी हो आणि मग बघ. निशा आणि पूजाने एक प्लॅन बनवला. त्यानुसार निशा जेवायला पूजाच्या घरी आली. जेवत असताना निशा म्हणाली, खूप छान झाला आहे स्वयंपाक. त्यावर यश लगेच म्हणाला, हो ना, तेवढ्यासाठीच असली आठवी नापास बायको मी गळ्यात बांधून घेतली आहे. निशाने पूजाकडे पाहिलं. पूजा हसून म्हणाली, हो ना, खरं म्हणजे यांची तेवढीच लायकी आहे आठवी नापास बायको मिळवण्याइतकी, पण मिळाली माझ्यासारखी. त्यांना झेपेना, सांगता येईना आणि सहनही होईना. करणार काय बिचारे, म्हणून असा काळा धूर सोडत असतात. आता खरं म्हणजे आश्चर्याने आणि संतापाने थक्क होण्याची वेळ यशची होती. खरं म्हणजे त्याला उलट उत्तर ऐकून घेण्याची सवयच नव्हती. आपला अपमान सहन न होऊन तो रागाने तिथून उठून गेला. जेवणानंतर निशा तिच्या घरी निघून गेली. रात्री अस्वस्थपणे इकडून तिकडे यश फेऱ्या मारत होता. तेव्हा पूजा हातात दुधाचा ग्लास घेऊन आली. यश, दूध घ्या ना, आज नीट जेवला पण नाही तुम्ही. यश रागानेच पूजाला म्हणाला, नको आहे मला दूध. तुझ्यासारखी बायको मला झेपत नाही ना, मग ज्याला तू झेपशील त्याच्याकडेच का जात नाहीस? अहो, मी सहज थट्टा केली तुमची आणि तुम्हाला इतकं लागलं. यश म्हणाला, हो का? थट्टा म्हणून तुझ्या मैत्रिणीसमोर तू माझा अपमान केलास. मला हे अजिबात आवडलं नाही. यश खूपच पूजावर भडकला होता. तेव्हा पूजा अतिशय शांत होती. ती म्हणाली, आज मी एक वाक्य बोलले तर तुम्हाला इतकं लागलं. मी लग्नाच्या दिवसापासून आजपर्यंत प्रत्येक वेळी तुम्ही केलेला अपमान निमूटपणे सहन करत आली. माझ्या मनावर किती ओरखडे पडले असतील याची कल्पना तर आली असेलच तुम्हाला. आज तुमचा अपमान झाला म्हणून तुम्हाला कळलं. नवरा बायको एकमेकांचे प्रतिस्पर्धी नसतात. एकमेकांवर कुरघोडी करण्यासाठी नात्यात बांधले गेलेले नसतात. ते परस्पर पूरक असतात. नवरा बायको म्हणजे एकमेकांना प्रत्येक सुखदुःखात सोबती असतात. माझ्याबद्दल वाटेल ते अपमानास्पद बोलून आपल्या नात्याला तुम्ही सुरुंग लावला आहे. मी इतके दिवस शांतपणे सगळं सहन करत राहिले, पण तुम्हाला कधीच या गोष्टीची जाणीवच झाली नाही. आज तुम्हाला जे वाटतं ते मी लग्नानंतरच्या प्रत्येक दिवशी अनुभवत आले आहे. यशला आता त्याची चूक समजून आली होती. आधी संतापलेला यश अचानक शांत झाला. तो पूजाकडे पाहत म्हणाला, सॉरी पूजा, मी तुला समजू शकलो नाही. मी तुला थट्टेच्या नावाखाली वाटेल ते बोलत राहिलो. पुरुषार्थ गाजवत आहे या भ्रमात राहिलो. पण आपल्या अर्धांगिनीला समजून घेण्यात खूप कमी पडलो मी.
मी तुला प्रत्येक वेळी बोलत राहिलो, त्याचं तुला काय वाटत असेल याची जाणीव आता मला होत आहे. पूजाने काहीही न बोलता एक मॅगझिन हातात घेतलं. त्याच्या पहिल्याच पानावर लिहिलेलं होतं, पुरुषार्थ म्हणजे अर्थ असलेला पुरुष. खरं म्हणजे पुरुषाच्या जीवनाला हा अर्थ येण्यासाठी त्याने फार काही भव्यदिव्य केलंच पाहिजे असं मुळीच नाही. आपल्या अर्धांगिनीला आयुष्यभर सुरेख साथ देणं, तिच्यावर अमाप माया करणं आणि तिला तिच्या कर्तृत्वाची हवी ती उंची गाठण्यात मदत करणं हा खरा पुरुषार्थ असतो. आणि तिला आपली साथ सोडावीशी न वाटणं इतकं प्रेम तिच्यावर करणं म्हणजे खरा पुरुषार्थ. हिरकणीसारखी स्त्री प्रत्येक पुरुषाच्या आयुष्यात येईल असं नसतं. ती योगायोगाने मिळते, ती टिकवायची असते. हे ज्याला कळलं तो खरा पुरुष. तेव्हाच पुरुषाच्या सहजीवनाला खरा अर्थ येतो. आता दोघेही खिडकीजवळ हातात हात घेऊन चंद्राचं टिपूर चांदणं बघत होते. दोघांवरील चंद्राचा मंद प्रकाश पडला आणि त्यांच्या सहजीवनाला खरा अर्थ आला. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.